Versova विधानसभेतील सर्वात चर्चित नाव सध्या मुंबई काँग्रेस महासचिव ॲडव्होकेट अवनीश तीर्थराज सिंह यांचे आहे. गेल्या अनेक वर्षापासून यांच्या माध्यमातून सामान्य नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी, मोफत चष्मे वाटप, शैक्षणिक मदत करणे सतत हे कार्य सुरू आहे. पुढील दोन महिन्यात वर्सोवा विधानसभेत आणखी बारा महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. यात सर्व नागरिकांना मोफत लाभ देण्याचा उद्देश असल्याचे जागृतशी बोलताना अवनीश यांनी सांगितले. तसे आज रोजी वीरा देसाई जीवन नगर येथे महाआरोग्य शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. अनेकांना मोफत चष्मे वितरण करण्यात आले. याप्रसंगी काँग्रेस वॉर्ड अध्यक्ष जय गुप्ता, अश्विनी मोदले, जिल्हा उपाध्यक्ष जयकुमार सिंग, नजीर शेख, राज बहादूर यादव, सुनील दुबे, नागेश दुबेवार हे पदाधिकारी उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वर्सोवा विधानसभा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय ॲडव्होकेट अवनीश सिंग यांच्या माध्यमातून या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मोफत आरोग्य तपासणी असेल, त्यामध्ये चष्मा वाटप केलं जातोय. अशा पद्धतीचं पूर्ण विधानसभेमध्ये अशा पद्धतीने शिबिराचं आयोजन केलं जातोय. अवनीश सिंग याच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष झालं हा जो उपक्रम आहे तो सतत सुरू आहे. प्रत्येक उपक्रम तुम्ही पाहायला गेलं तर असं वाटतं की फक्त ज्यावेळेस विधानसभेमध्ये एखादी निवडणुकीचा प्रचाराच्या वेळेस फक्त काही जण काम करतात आणि नंतर गायब होतात. पण या ठिकाणी जर पाहायला गेलं अवनीश सिंगच्या माध्यमातून गेली अनेक वर्षापासून असे सामाजिक उपक्रम यांच्या माध्यमातून घेतले जातात आणि त्यामधून जनसामान्य लोकांना खूप मोठ्या पद्धतीचा फायदा होतोय. आणि आज या ठिकाणी तुम्ही पाहताय की हजारो नागरिकांनी या हेल्थ कॅम्पचा फायदा घेतलेला आहे, लाभ घेतलेला आहे. सर, जागृत महाराष्ट्र में आपका स्वागत है. आज कितने लोगों को आपने ये पूरा हेल्थ कैंप में फायदा हुआ है, लाभ हुआ है, उस बारे में क्या?
आज अवनीश तीर्थराज सिंह के द्वारा यहाँ से जीवन नगर में आप जैसा कि देख पा रहे हैं मुफ्त महा आरोग्य शिविर का आयोजन किया गया। यह शिविर सुबह साढ़े दस बजे से लेकर लगातार अब तक पाँच से ज़्यादा हो गए, अब तक जारी है। भारी बारिश होने के बाद भी ज़बरदस्त जनता का प्रतिसाद मिला है, जनता का रिस्पांस मिला है। बहुत सारे लोग आए, गरजू लोग आए, ज़रूरतमंद लोग आए, जिन्होंने आँख का चेकअप कराया, बॉडी चेकअप कराया, ई सी जी कराया, बहुत सारे चेकअप थे। मुफ्त चश्मा वितरण है, मुफ्त दवाइयाँ हैं, एक से एक बेहतरीन डॉक्टर थे अलग अलग फील्ड के जो सलाह दे रहे थे ज़रूरतमंद लोगों की, उन्हें कैसे क्या प्रॉब्लम है, उसका क्या सोल्यूशन हो सकता है, और जहाँ तक हो सकता था सारी चीज़ों का सोल्यूशन दिया। ऐसा लोगों को बहुत अच्छा लगा। हम लोग सुबह से यहाँ पे तो हमने देखा कि लोगों ने बोला कि इस तरह के शिविर होने चाहिए, इस तरह के कैंप होने चाहिए, नेताओं को, सामाजिक हस्तियों को ऐसे शिविर बार बार लगाने चाहिए ताकि जनता को, क्षेत्र के एरिया के लोगों को डायरेक्ट फायदा मिले। लोग बहुत खुश हैं।
अवनीश सिंह के माध्यम से पूरे वर्सोवा विधानसभा में कितनी बांटे गए हैं और आज कितने दिनों से आयोजन किया गया है?
देखिए, अवनीश भैया ने घोषणा किया है सोशल मीडिया के माध्यम से, प्रिंट मीडिया के माध्यम से और अपने लोगों के माध्यम से कि वो इस एक महीने के अंदर वर्सोवा विधानसभा में इस तरह के बारह शिविर आयोजित करेंगे। यानी प्रत्येक वार्ड में उन्होंने दो दो शिविर रखने का, छः छः ब्लॉक जो हमारे हैं वर्सोवा विधानसभा में, प्रत्येक ब्लॉक में दो दो शिविर रखने का ऐसा ही उन्होंने अभी अपनी भावना व्यक्त किया है और अपना संकल्प व्यक्त किया है। और जो कि जिसकी शुरुआत आज पहला यहाँ पे जीवन नगर में है, संडे को यानी चार तारीख को साकार रोड यादव नगर में दूसरा है, फिर आने वाली जैसा हम स्थान नेक्स्ट वीक में तय करेंगे, यानी वीकेंड में दो, इस तरह से एक महीने के अंदर मतलब चालीस दिन के अंदर पूरे बारह शिविर रखने का उन्होंने इरादा व्यक्त किया है।
जो कार्य करते हैं तो अच्छा कार्य करते हैं। जैसा कि जीवन नगर में लगाया है तो वो उसका हर एक कार्य अच्छा होता है। जैसा अभी उन्होंने अपना कुश्ती का प्रोग्राम हो गया, ये हो गया, युवा वाटप हो गया, कुछ भी वाटप कुछ भी जो होता है हर चीज में वो लोगों को मदद करने के लिए आगे होते हैं। फिर उन्होंने बोला कि बारह मैं भी चाहता हूँ कि मेरे भी वार्ड में दो शिविर लगे और मैं इनके साथ पूरे पूरे वर्षों में इनके साथ साथ।
ते प्रत्येकी नेहमी सगळ्यांसाठी मदतीला उभे राहतात आणि वरतून ते वोटर I D म्हणा, आधार कार्ड म्हणा, आता हे शिबिर प्रत्येक ठिकाणी, इवन ते गणपतीला म्हणा, नवरात्राला म्हणा, सगळ्यांसाठी उभे राहतात. आणि जेवढं होईल तेवढं कोणाला त्यांच्या माध्यमातून जेवढ्याला मदत करता येईल ती ती मदत करतात. पण त्यांच्यापर्यंत पोहोचतात माणसं, पोचले की ते कधी नाही म्हणत नाही आणि नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी ते पुढे पुढे पुढाकारपणे आहेत आणि ते नेहमी करत आले. आणि मला वाटतं त्यांनी बरंच काय करतात, तर त्यांना सगळ्यांचा प्रतिसाद असला पण पाहिजे.
जिस तरह गरीबों को बहुत बड़े से खजाने में फायदा होता है, लाभ होता है, तो आने वाले समय में और ऐसे आरोग्य शिविर आयोजन करने वाले
पूरे वर्सोवा विधानसभा में बारह शिविर लगे, हर वार्ड में दो शिविर। और अवनीश सिंह का एक नारा है, काम धाम नहीं सिर्फ काम। उसको खड़े कर रहे हैं, लोगों का साथ उनको मिल रहा है और भविष्य में ऐसे काम मिलता रहेगा। बहुत बड़ा उज्जवल है और आगे ऐसे काम करते रहेंगे, लोगों को देखते रहेंगे।
बेसिक नागरिक म्हणजे सामान्य नागरिक, हा चष्मा एक सामान्य म्हणाले चारशे ते पाचशे रुपये हा अफोर्ड पण करू शकत नाही ना सामान्य माणूस. हे साडेचारशे ते पाचशे लोकांकडे पोहोचलेला हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे आरोग्य शिबिरच नाही, असे वोटर कॅम्प, वोटर म्हणजे एक वोटर म्हणजे किती असतो तुमच्यासाठी, किती महत्वाचा असतो, हे सुद्धा कॅम्प चालू आहे. आणि अनेक माध्यमातून अनेक विचारातून ते आपल्या लोकांना सा- प्रक्रिया करतात आहे की मी काय करतो, काय सोल्युशन आहे लोकांचे, काय मी करू शकतो, हे सगळं ते करतात आहे. आणि मुंबई वर्सोवा विधानसभामध्ये जर अशा कोणत्या नेत्याची जर गरज आहे की आपले अवनीश तीर्थराज सिंगच आहे, जे लोकांपर्यंत पोहोचतात आहे, लोकांची समजून घेतात आहे काय प्रॉब्लेम आहे, काय अडचणी आहेत आणि ते लोकांचा प्रतिसाद करतात आहे आणि लोकांना चांगले ते चांगले ते जेवढं होऊ शकेल तेवढं ते करतात आहे लोकांसाठी. त्यांच्यासाठी खूप खूप आभार.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर काँग्रेसच्या माध्यमातून वर्सोवा विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीचं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे आणि त्यामुळे काँग्रेसचा जो संकल्प आहे ते म्हणजे जास्तीत सामान्य लोकांचा, सामान्य जनतेला याचा फायदा करून देणं. तर पाहूया की येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीचे आणखी कोणकोणत्या वॉर्डमध्ये कशा पद्धतीचे उपक्रम राबवण्यात येणार आहे ते नक्कीच आम्ही जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.
Jagrut Maharashtra news, Versova, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इन्स्टा.